काय निकाल आहे सध्याचा अपडेट काय?
पूर्ण सत्ता मोहिते पाटलाची लाग, पूर्ण जनता मोहिते पाटला समर्थक मोहिते पाटला बरोबर राहिलेली आहे.
कुठल्या प्रभागातनं किती मत मतं पडली तुम्हाला?
आम्ही तीन नंबर प्रभाग म्हणून जवळजवळ अडीचशे मतांना आम्ही दोघं विजय झालेलो आहे.
बरं, तुम्हाला किती मतं पडली?
आता टोटल नाही अजून केलेले आहे.
तुम्ही दोघंही विजय झाले.
आम्ही दोघंही विजय झालेलो आहे.
विजय झालो.
काय भावना आहे त्या पहिल्या?
आता सगळं मोहिते पाटील,
सगळं मोहिते पाटील, जनता मोहिते पाटील संघ राहिली फक्त बस.
तुम्हाला किती मतं पडली? काय आकडेवारी आहे का?
अजून ट- काढले नाहीये त्याचं.
कुठल्या प्रभागातनं तुम्ही उभा होता?
आम्ही प्रभाग नंबर तीन
प्रभाग क्रमांक तीन मधून आहे.
तुम्ही प्रभाग क्रमांक तीन मधील दोघंही उमेदवार.
प्रभाग क्रमांक तीन मधून. हा, आम्ही सव्वा दोनशे प्लस आहे लीड. दहशतीचा मुद्दा जनतेनं मतपत्रिकेतून दाखवला की जनता कोणाची दहशत आहे ती.
तर आत्ताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतायत, प्रभाग क्रमांक तीन मधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे दोन्ही उमेदवार मताने विजय झालेले आहेत. ते आनंदोत्सव साजरा करताना दिसत आहेत.